नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 30 जून 2025 रोजी युवा नेते मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे मायणी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी युवा नेते हिम्मतदादा देशमुख मित्र परिवार उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 30 जूनचं ओपन मैदान नियोजन कसं आहे. बरेचसे मित्रपरिवार बराचसा आहे मित्रांनो, परंतु काय कार्यक्रम असल्यामुळे या ठिकाणी सगळ्या येता आलं नाही सगळ्यांना. त्यामुळे आता जेवढे आहेत तेवढ्यांचीच मुलाखत घेऊन आपण सोडत आहोत, कारण कमिटीला बरेचसे बैलगाडी मालकांचा फोन आले की आपली मुलाखत पडलेली नाही, त्या अनुषंगानं मुलाखत घेण्यासाठी आलो. एकंदरीत जाणून घेऊ 30 जूनचं नियोजन कसं आहे ओपन मैदान मायणीकरांचं. या. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, दादांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, कसं नियोजन आहे?
नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे आपण. काय असेल ते रिसर बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल.
बर.
दादांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित केलेलं आहे आपण. प्रथम आपलं मैदानाचं बक्षीस आहे 1 लाख रुपये. त्याचप्रमाणे खालील बक्षिसे सुद्धा आपली जे ज्या पद्धतीने बक्षीस असतं त्याचप्रमाणे आपण सिरियल प्रमाणे बक्षीस ठेवलं आहे.
नक्कीच.
हा.
बरं, मैदान काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
नाही नाही, मैदान हे एकदम बैलगाडा संघटनेच्या अध्यक्षाच्या नियमानुसार मैदान होईल.
रितसर पारदर्शक.
रितसर पारदर्शक मैदान होईल. फाटी वगैरे व्यवस्थित आपण नियोजन केलेलं आहे एकदम ओके मध्ये.
नक्कीच. मित्रांनो, फाटी तुम्हाला माहिती आहे, मायणी फाटी म्हटल्यावर रान मातीच आहे, कसलीच अडचण नसते पळायला, थांबायला अडचण नाही, आजूबाजूचा परिसर मोकळा आहे, बैल बांधायला अडचण नाही. बरं, <clears throat> मैदान आता नावासाठी आहे का पैसे कमवासाठी?
मैदान हे आपण नावासाठी केलेलं आहे. पैसे कमवायसाठी आपण मैदान भरवलेलंच नाही मेन गोष्ट म्हणजे.
बरोबर. मित्रांनो, दादांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून 30 जूनला ओपनचं मैदान ठेवलंय मायणी फाटीवरती. मैदानी फक्त आणि फक्त नावासाठी आहे, ना की बाबा जास्त गाड्या आल्या पाहिजेत किंवा मला शिल्लक राहिलं पाहिजे असं काय हेतू नाही. फक्त एक नावासाठी वाढदिवसाचं औचित्य साधून मैदान आहे. मैदान रितसर पारदर्शक होणार आहे. बरं, गाडी कमी जास्त आली, बक्षीस आपली रितसर दिली जाणार का?
नाही नाही, गाडी जर कमी जास्त आली तरी बक्षिसात काही कोणत्याही प्रकारे काय कमी केलं जाणार नाही. गाड्या किती जरी पळ्या तरी बक्षीस जे आपण बॅनरवरती जे बक्षीस आहे ते बक्षीस आपण देणार आहे.
बॅनरवर. बर, मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पूर्ण?
हो, मैदानी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल.
परमिशन वगैरे आता निघली?
परमिशन वगैरे सगळं ओके मध्ये काढलेलं आहे. कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही कोणाला, कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय केला जाणार नाही. बैलांना आपण पळण्यासाठी फाटी वगैरे व्यवस्थित चांगल्या प्रमाणे आपण केलेलं आहे. पुढे बैलगाड्यासनी थांबायला वगैरे अंतर चांगलं आहे. आणि मायणीची फाटी म्हणलं की माणसांना उत्सुकता असते की बाबा आपण ह्या फाटीवरती पळावं.
उत्सुकता. 100%.
इथे कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय केला जात नाही. त्याच्या अगोदरही मैदान भरपूर झाले, फायनल वगैरे व्यवस्थित झालेलं आहे.
आणि फाटी चांगली, रान चांगलं पण हो.
त्याचप्रमाणे आपण हे मैदान.
नक्कीच. आणि मित्रांनो, रान लय भारी पळायला, म्हणजे मातीचं रान असल्यामुळे ओपनच्या बैलांना पळायला कसलीच अडचण येत नाही इथं, थांबायला काही अडचण येत नाही. बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झाली का?
हो, ऑनलाईन नोंदणी कालपासून चालू केलेली आहे आपण.
बर.
बऱ्याच प्रकारे नोंद सुद्धा झालेली आहे. अजून फोन येत आहेत, आपण नोंद घेत आहे. ऑनलाईन नोंद आपली चालूच आहे. लॉट्स आदल्या दिवशी आपण काढणार आहे.
बर. माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, 30 जूनला ओपनचं भव्यदेव मैदान आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त मायणी फाटीवरती. तर फक्त लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट काढता येतील आणि मैदान वेळेत सुरू होईल. बरं, मैदानामध्ये बाकीची आपली पाण्याची वगैरे सोय केली जाईल का?
हो, पाण्याची वगैरे, हो, बैलगाड्यासनी पाण्याची वगैरे सोय आपण केलेली आहे.
ॲम्ब्युलन्स वगैरे?
कोणाला काही विजा झाली तर अँब्युलन्स सुद्धा आपण ठेवणार आहे, जेणेकरून आपण प्रथमतः आपण दक्षता घेणार की कोणाला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये याची आपण काळजी घेणार.
नक्की नक्कीच. बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून आपल्याला सहकार्य करावे लवकरात लवकर, जेणेकरून आपली पण प्रत्येकाची इच्छा असते की बाबा आपण मैदान घेतले नावासाठी आपल्या मैदानामध्ये भरपूर अशा गाड्या पळाव्या, सुंदर प्रकारे मैदान व्हावं, जेणेकरून कुठेतरी आपलं नाव व्हावं.
बरोबर. नाव गालबोट लागला नाही पाहिजे.
हा, मैदानाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये याची दक्षता आपण घेणार 100%.
100%. बैलगाडी मालकांना खरंच विनंती आहे, लवकरात लवकर मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा. रितसर पारदर्शक मैदान आहे नावासाठी. अगदी त्यांनी सांगितलं गाडी कमी आली तरी आम्ही तेवढीच बक्षीस हाही देणार आहे, जास्त झाली तरी आणि जरी चांगला प्रतिसाद आला तरी वाढवायची सुद्धा त्यांची तयारी आहे की बाबा जास्त चांगला प्रतिसाद दिला तर बक्षीस सुद्धा वाढवतो.
हो, 100%.
त्या अनुषंगाने मैदान आहे, मैदान रितसर पारदर्शक सांगितलेलं आहे त्यांनी. ऑनलाईन नोंदणी सुरू आहे, नोंदणी करून घ्या. काय सांगाल अजून बैलगाडी मालकांना?
अजून काय, बैलगाडी मालकांनी भरपूर प्रमाणात आपल्या प्रतिसाद द्यावा एवढीच आपली अपेक्षा आहे.
नक्कीच.
मैदानामध्ये कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा येणार नाही याची आपण काळजी घेतलेली आहे. मैदान हे 100% पारंपरिक व बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होईल मैदान.
नक्कीच. मित्रांनो, आता तो बऱ्याच जणांना पडला असेल दादांचं मैदान, 5-6 जण कार्यक्रम असल्यामुळे डेअरीवरती बरेच जण तिकडे एक 5-50-100 जण तिकडे थांबलेत.
हा,
आता सगळे काही इथे येऊ शकले नव्हते कार्यक्रम असल्यामुळे, त्यामुळे जेवढे आले तेवढ्यांचीच मुलाखत घेतली जाते. त्याबद्दल काय सांगाल? तुमचा मित्र परत दादांचा बराच आहे,
मित्रपरिवार तसा भरपूर प्रमाणात आहे. कारण का इथे यायचं कारण आता इथे भरपूर प्रमाणे आपलं सकाळी नियोजन झालेलं इकडे यायचं, पण दादांना अचानक फोन आला एक, मग त्यामुळे तिथं डेअरीवरती कार्यक्रम असल्यामुळे इकडे काय येऊ शकले नाही. त्यामुळे ज्यांना सहकार्य झाले ते आपल्या इकडे आले त्या हिशोबाने. हो हो.
बाकीचे आपले तिथे दादांसोबत थांबलेत. नक्कीच मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती, मैदान चांगलं होणार आहे, फक्त आपण सहकार्य करा, वेळेत नोंद करा. नमस्कार.
नमस्कार,
आपली ओळख सांगा प्रथमतः.
मी अझरुद्दीन जमादार.
बर.
मैदानासंदर्भात काय सांगाल? दादांच्या वाढदिवसाला मैदान घेतलेलं आहे, कसं नियोजन आहे?
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या जे काही नियम आहेत त्या नियमानुसारच पारदर्शी पार पडणार आहे.
बर.
आणि
ओळख वशिला पाहुणा रावळा
तसलं काय सुद्धा चालणार नाही. एकदम पारदर्शी कार्यक्रम सगळा होणार आहे. म्हणजे बक्षीस सगळे आपण जे बॅनरवरती जे छापलेत त्यानुसार बक्षीस आपण दिले जाणार.
बक्षीस सगळे मोजून इथंच घ्यायची.
हो हो, ते इथंच घ्यायचं.
म्हणजे थोडक्यात आपले नावासाठी.
नावासाठी आपण अजिंक्य केसरी हे नाव दिलंय. हे पहिलं पर्व आहे. हे नाव थोड्या दिवसात तुम्हाला चांगलं झालेलं दिसेल. म्हणजे आपण एवढा आपण चांगला कार्यक्रम 100% असणार आहे, 100%.
म्हणजे पुढे आगामी नियोजन असणार आहे चांगले. एक हेतू बैलगाडी मालकांसाठी आपले.
बैलगाडी मालकासाठी, शेतकऱ्यांसाठी आपण हे नावासाठी फक्त करतोय.
नक्की नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे आयोजकांची काय इच्छा की बाबा नावासाठी घेतले, परंतु ह्याच्यापेक्षा पुढच्या वेळेचं नियोजन अजून चांगलं असणार आहे. पहिलं पर्व आहे ह्याच्यापेक्षा.
एकदम चांगलं असणार आहे. आपलं नाव निघणार, आपलं मैदानाचं नाव निघणार अजिंक्य केसरीचं, हे तुम्हाला 100% खात्रीने सांगतो.
नक्की नक्की. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्राला सोनेरी दिवस आले, त्याच्या मागं असे सुंदर असं आयोजन नियोजन असतं आणि आयोजन नियोजन असले की बैलगाडी मालकांनाही त्रास होत नाही मैदानावरती, कारण जिथं चांगलं आयोजन नियोजन तिथं ओळख वशील लागत नाही, तिथं बैलगाडी मालकांना कसल्याही प्रकारे अडचण येत नसते. त्यामुळे मैदान चांगलं होणार आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. बक्षात रुपया कुठला काटछाट नाही. गाडी कमी आली बरं, गाडी कमी जास्त आली तरी फायनल 100% होणार.
काय फायनल होणार, जे काय रक्कम आपण बॅनरवरती छापली ती रक्कम पूर्ण इथंच दिली जाणार, त्यात काय सुद्धा बदल होणार नाही.
एक रुपया कोणाला कमी नाही.
अजिबात कोणावरही अन्याय काय केला जाणार नाही.
नक्की नक्कीच. बरं, जायचं आता काय सांगाल ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
ऑनलाईन नोंदणीसाठी बैलगाडा मालकांनी आपलं लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावे, जेणेकरून आपल्याला आदल्या दिवशी लॉट आपण काढणारच आहे. किती पण गाड्या जरी झाले तर आपण आदल्या दिवशी लॉट काढणार आहे.
हो,
जे काय नियम असतील त्या नियमानुसारच आपण मैदान हे करणार आहे, पार पाडणार आहे.
पार पाडणार आहे. नक्कीच. तर पुन्हा एकदा माझे सर्व बैलगाडी मालकांना जात आता विनंती, लवकरात लवकर मायणी ओपन मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी दादांचा मित्रपरिवार सर्वांना सहकार्य करा. चांगलं आयोजन नियोजन केलं आहे. पहिल्या पर्वातलं मैदान आहे येत्या 30 तारखेला आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.